कात्रज दत्तनगर आनंद दरबारमध्ये जमला हजारो वैष्णवांचा मेळा. जगद्गुरू तुकाराम, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या शहरात विसावल्या आहेत. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा आणि ज्ञानोबा माऊली तुकारामांचा गजर तसेच हरिनामात तल्लीन होत पंढरीला निघालेला वैष्णवांचा मेळा शुक्रवारी रात्री पुण्यात विसावला आहे. आनंद दरबार दत्तनगर येथे देखील पालख्यांचे आगमन झाले. दीड दिवसांच्या मुक्कामानंतर पालख्या पंढरपुरी प्रस्थान ठेवतील. टाळ मृदुंगाचा ठेका, डोईवर तुळस, हाती वीणा आणि मुखी हरिनाम अशा गजरात भागवत धर्माची पताका फडकवत येत असलेल्या वैष्णवांच्या मेळ्याने दत्तनगर आंबेगाव बुद्रुक परिसरातील वातावरण भक्तिमय झाले. आनंद दरबार दत्तनगर येथे आषाढी वारीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये परमपूज्य सुशील कंवरजी महाराजचा आदी ठाणा चार, परमपूज्य पुण्यस्मिताजी महाराजचा आदी ठाणा तीन यांचे भक्तिशक्तीपर प्रवचनाचा लाभ शेकडो वारकऱ्यांनी घेतला. आनंद दरबार येथील समाजोपयोगी काम पाहून दत्तात्रय देशमुख यांनी आनंद दरबार येथील सांस्कृतिक हॉलला आई वडिलांचे नाव दिले. यावेळी महाराज साहेब व जवाहर धोका यांनी विठुरायाचे सुंदर भक्तिमय भजन गायन केले. यावेळी आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका, देवीदास जाधव, पांडुरंग नांदे, दिलीप संचेती, सुभाष लुंकड, प्रमोद रांका, प्रमोद चोरडिया, संतोष दुगड आदींसह परिसरातील भाविक भक्त, आनंद दरबारचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खूप आनंदाचा विषय आहे की जे वारकरी लोकांनी विठ्ठला पंढरपूरला जाण्याकरिता जे दिंडी निघालेली आहे और आज आम्हीसुद्धा विहार करून पायी यात्रा करून आनंद दरबारी आलेलो आहे. हे दोघाचा संगम या आनंद दरबारामध्ये झालेला आहे आणि पाहून इतकं मनाला खूप प्रसन्नता झाली की आज हे सगळे वारकरी लोकांनी गुरुदर्शनसुद्धा घेतले और आम्हाला पालखीचासुद्धा आनंद आला आहे. बस आमचा आमचा असा खूप आशीर्वाद आहे, शुभकामना आहे. खूप जास्तीत जास्त देवभक्ती करून आपल्या जीवनात काही ना काही परिवर्तन झाला पाहिजे अशी आम्ही मंगल कामना करतोय.
हा आनंदकारी क्षण आनंद दरबारमध्ये आल्यावर आनंद नाही भेटणार असं कधी होत नाही. आज वारकरी मंडळी आणि आम्ही संत मंडळी इथं सोबत आलो आहे. मला वाटतं त्यांना आमचा सत्संग पाहून आनंद झाला आणि आम्हाला वारकरी लोकांची भक्ती पाहून खूप आनंद झाला. कारण आनंद होणार, आम्ही सगळे कुठं उपस्थित आहोत आनंद दरबारमध्ये. या आनंद दरबारामध्ये सगळ्यांना एकत्रित आणण्याचं काम आमच्या बाळूभाऊनं केलं आहे. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते. सगळ्या वारकरी मंडळींना शुभेच्छा देते. तुमची ही यात्रा पंढरपूरची सफल आणि मंगल बनो ही मंगलकामना आम्ही सगळे तुमच्यासाठी करतो.
साधू संत येती घरा तोच दीपावली दसरा. आषाढी वारीच्या निमित्त जे आनंद दरबारमध्ये भक्तिशक्तीचा संगम आज इथं पाहावयास मिळाला आणि दरवर्षी इथं पालखी येत असते. सर्व पा सातशे ते आठशे लोकांचा संगम इथं होत असतो. त्याच विषयी जैन संत इथं एकत्रित आले आणि जैन संतांनी आपल्या वाणीमधनं माऊलीबद्दल जे उद्गार व्यक्त केले ते आम्ही पहिल्यांदाच ऐकण्यात आम्हाला लाभले. कारण ज्ञानेश्वर म जैन संतांच्या मुखारविंदातनं ज्ञानेश्वर माऊलींची जी वाणी ऐकायला मिळाली, खरोखर ती संगम जो भक्तिशक्तीचा संगम म्हणतो तो अनोखा आम्हाला पाहावयास मिळाला. तो आज आनंद दरबारमध्ये तो आनंद सोहळा साजरा करण्यात आला, ते आम्ही आमचं भाग्य समजतो. धन्यवाद.
सद्गुरुनाथ की जय. रात्रंदिवस देवा तुझी मूर्ती ध्यानात, त्याचा लागना अंत. स्वप्नात आले माझे भगवंत, स्वप्नात आले माझे पांडुरंग.
दे दे तू देवा तुझे दर्शन दे तू मला. आरे दे दे तू देवा तुझे दर्शन दे तू मला. तुझे दर्शन हवे मला न तुझी कृपा हवी मला. आरे दे दे तू देवा तुझे दर्शन दे तू मला.
काय करावे हारीला हारीला, शालू रंगाने भिजला. आजवरी जपून ठेविला, कोण्या हौशाने नेसिला. आजवरी जपून ठेविला, कोण्या हौशेने नेसिला. काय करावे हारीला हारीला, शालू रंगाने भिजला.